स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत बसविण्यात आलेले अनेक फलक रहस्यमयरित्या गायब झाले असून ठिकठिकाणी केवळ रिकामे खांब उभे दिसत आहेत. हे फलक चोरीला गेले की प्रशासनानं काढून टाकले याबाबत अद्याप स्पष्टता नाही. संबंधित अधिकाऱ्यांकडून याबाबत तपास सुरू असल्याची माहिती मिळाली आहे.
स्मार्ट सिटीन हे जे स्मार्ट सिटीन नवे सायन बोर्ड लायलेले आहा, हे अशे तरेन बँड जालेले हे सायन बोर्ड तुमकां दिश्टी पडटा. अशे सायन बोर्ड आठ ते णव सायन बोर्ड मधुबन जंक्शन, विवांता जंक्शन आनी काकुले जंक्शन हांगासर हे एरियेक जर पळयत जाल्यार आमी हे एरियेक आठ ते णव अशे सायन बोर्ड्स मोडून उडयलेले आसा. हे कोण मोडटा हे कळना. गेले दोन म्हयने हे हळूहळू अशेच मोडीत आसा. सो हेचेर ऑथॉरिटीजान लक्ष दिवचे. हे कोण मोडटा, कित्याक मोडटा हे अजून कळना. थोडे सायन बोर्ड्स आहा थंयसर ते निकळोन खंय तरी व्हेलेले आसा. ते हळूहळू बँड करून कोण तरी व्हरता. खंय वयता ते लक्ष दिवंक जाय ऑथॉरिटीजान की हे जे आमचे टॅक्स पेयराचे मनी, आमचे टॅक्स पेयराचे पयशे हे जे सायन बोर्ड लायला, स्मार्ट सिटी केलेली आसा इतली व्हडली, हजारो कोटी खर्च करून, हितूंतले हे बारीक सायन बोर्ड हे कोण मोडून व्हरता आनी खंय तरी स्क्रॅपाक वयता, हेजेरूय लक्ष दिवचें ऑथॉरिटीजान. सो अशेच अपडेटा खातीर पळयत रावात in Goa twenty four by seven.